चला, मस्त सूप, पाटी, टोपलं सर्व काही घेतलंय आम्ही. हळदी कुंकवाचा बाजार अजून घ्यायचा बाकी आहे. या सर्व काही वस्तू लागतात लग्नामध्ये. हाय, हॅलो, सर्वांना नमस्कार. मी सुवर्णा आणि परत एकदा तुमचं सर्वांचं माझ्या एका नवीन मराठी ब्लॉग चॅनलवर अगदी मनापासून स्वागत. आजचा दिवस तुम्हाला खूप छान, मस्त, आनंदाचा, आरोग्याचा जाऊ दे, हीच बाप्पाच्या चरणी प्रार्थना. आता दुपारची वेळ आहे. मी ना मस्त साबुदाणा खिचडी बनवते. आज आहे सोमवार, उपवास आहे ना सोमवारचा मला आणि मिस्टरांना, आणि राहुलला पण साबुदाणा खिचडीच बनवली. हे बघा, लाल मिरचीची छान अशी मस्त बनवली आहे. आणि आज आम्ही ना मसाला बनवायला काढलेला आहे, काळा मसाला. योगिताने कांदा मस्त ब्राऊन रंगावरती भाजला आहे. लाडू पण चालूच आहे आमचे, पण आज लाडू बंद ठेवले आणि मसाला करायला घेतलेला आहे, काळा मसाला. खूप साऱ्या ताईंना मसाला पण पाहिजे ना. तर आज आहे ना सर्व काही घरातली कामं माझी सकाळची आवरली आहे, फक्त आता फराळाचं करणार आणि मार्केटला जायचं आहे. आज हळदी कुंकवाचा बाजार करायचा आहे. माझ्या जाऊबाई त्या सर्वजण येणार आहे. अर्चना पण सर्व काही काम आवरून येणार आहे. तर आम्ही थोड्या वेळाने निघू 2 वाजेला. तर तुम्ही नक्की आजचा व्हिडिओ पण बघा. हळदी कुंकवाच्या बाजारामध्ये आम्ही काय काय वस्तू घेतो सर्व बघत राहा, व्हिडिओ स्किप न करता. आता इथून पुढे रोज छान छान मस्त नवीन नवीन व्हिडिओ तुम्हाला येतील, तर तुम्ही पण व्हिडिओचा एन्जॉय घ्या आणि पूजाच्या लग्नाला नक्की या सर्वजण. एक वर्षापासून आपण सर्व प्रकारचे घरगुती मसाले तयार करतो घरी आणि खूप साऱ्या ताईंनी माझ्याकडून मसाले पण घेतले आहे. पूर्ण ऑल भारतामध्ये आपले हे मसाले जातात. अमेरिका, दुबईला सुद्धा आपले मसाले गेलेले आहे. सर्व प्रकारचे मसाले 12ही महिने आपल्याकडे मिळतात. आता इथे मसाले बनवताना सर्व काही तुम्हाला दाखवूनच बनवलं जातं. कोणत्या क्वालिटीचे मी सर्व काही खडे मसाले घेते ते पण तुम्हाला दाखवते. सर्व काही खडे मसाले जे एकसारखे दिसतात ना, ते मी एकत्र करून घेतलेले आणि त्याला आहे ना आता चाळण मारून घेते, कारण खडे मसाल्याला बरीच धूळ असते किंवा त्यामध्ये काही काडी कचरं पडलेलं असतं, ते सर्व काही काढून घेत असतो आम्ही. हा हिंग आहे ना, हिरा हिंग आहे पिवळ्या रंगाचा, याला वास खूप जास्त असतो, तो पण थोडा कुटून घ्यायचा. हळद कुटली आहे, जायफळ पण कुटलं, तर हे तेलामध्ये ना तळून घ्यावं लागतं फुलेपर्यंत. आणि बाकीचे जे काही खडे मसाले ना ते स्वच्छ चाळण मारून घेते सर्वांना. आणि सर्व काही वस्तू इथे काढलेल्या आहे. सर्व मसाला आहे ना 5 किलो मिरचीचा बनवायचा आहे, तर दोनदा करून बनवते मी. सर्व काही साहित्य इथे धनं, खोबरं सर्व भाजून घ्यायचं आहे.
बडीशेप, खसखस, सर्व प्रकारचे मसाले मी कसे बनवलेले याच्या रेसिपी पण मी सुवर्णास किचन या चॅनलवरती टाकलेल्या आहे. तिथे पण तुम्ही बघून घरच्या घरी मसाला तयार करू शकता. आता हा मसाला मी 5 किलो मिरचीचा आणलेला आहे. सर्व खडा मसाला 2 वेळेस मी करते, म्हणजे 10 किलो मिरचीचा व्यवस्थित तो भाजला जातो. आणि फ्रेश मसाले असतात आपल्याकडे, मी करून ठेवत नाही. ज्यावेळेस ऑर्डर येतात ना त्यावेळेस मी तेवढाच मसाला बनवते. आता इथे धने पण गावठी गावरान वापरते मी. इथे मी आता ग्लासमध्ये ताक घेतलंय माझ्यासाठी. राहुल बाहेर गेला होता ताक घ्यायला, तर त्याला आपल्या यूट्यूब फॅमिलीतल्या काही ताई रस्त्यामध्येच भेटल्या आणि त्यांना मला भेटायचं होतं, तर मग तो घरी घेऊन आला. खूप छान स्वभाव होता ताईंचा आणि आल्यानंतर आम्ही खूप साऱ्या गप्पा मारल्या. जाताना त्यांना हळदी कुंकू लावून देते, कारण आपल्या घरी कोणी सुवासिनी आल्या तर आपण तसं त्यांना पाठवू नाही. येताना त्यांनी गणपती बाप्पांसाठी मुलांसाठी सफरचंद पण आणले होते.
इकड बघ. नाही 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 नाही, आपण सारख्याच आहे ना, एवढं नाही.
अहो पडू द्या ना, पडू द्या ना. राहू दे, राहू दे, राहू दे.
आईला पडू द्या.
हा, ती सून आहे, तिला पडू दे.
नाही नाही ओ ताई, नाही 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 ताई, उठा तुम्ही, उठा उठा उठा.
नाही, अर्चना ताई, राहू दे. नाही अहो, मी लहान आहे. असू दे, राहू दे.
नाही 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 नाही, असं नाही,
अहो पडू द्या ना, मोठ्या आहे
अहो पडू द्या ना, तुम्ही मोठा आहे.
असं नाही.
आज खूप छान वाटलं. या ताई आहे ना मला भेटायला आल्या. त्या चालल्या त्यांच्या मुलीच्या घरी घोटीला समोराचं उद्यापन आहे ना 16 समोराचं, पण त्यांना मला भेटायचं होतं, तर भाऊ घेऊन आले <laughs> मला भेटण्यासाठी. तर खरंच खूप छान वाटलं, म्हणजे एकदम मन मोकळ्या गप्पा झाल्या आमच्या, म्हणजे आपल्या सारखेच फॅमिली अशी वाटली मला. खरंच खूप छान आहे. आणि त्यांच्या संपूर्ण फॅमिलीतले सर्वजण मुली माझे व्हिडिओ पण बघतात, त्या बोलत होत्या माझ्याशी आणि मी थोडी घाई गडबडीमध्येच होते, पण तरी पण म्हटलं नाही येऊ द्या, हळदी कुंकवाचा बाजार करायला जायचंय, पण म्हटलं थोडं एक तास लेट जाऊ आपण. पण खरंच खूप छान वाटलं भेटून यांना. आता पूजाच्या लग्नाला नक्की या सर्वजण.
हो, येऊ ना, येऊ.
जरूर जरूर.
अगं तुला भेटायला आल्या आजी.
तुझं घर कसं दाखवते आजीचं? हे किचन आहे, हा माझा ड्रेस आहे.
शाळेतून आली ना ती?
शाळेतून आली बेटा?
स्कूलमधून आली, आवरलं, जेवण करत होती.
हा का? आयुष्य कोण आहे आम्ही?
नाही, ती मागे लागली होती.
आम्ही तुम्हाला औरंगाबादून भेटायला आलो.
तिला चुकून आले म्हटलं.
ताई ना पूजाच्या लग्नाची
हो का?
एकदम
पत्रिका दिली आहे, ताई लग्नाला पण येणार आहे.
आपण औरंगाबादला
जरूर
घरी आता जायला एवढा वेळ नाही ना, मग
गेलेलो ना, म्हणजे
जरूर
आणि वेळ उरल्याने वगैरे ना.
आले घरी तर आता पत्रिका त्यांना लगेच दिली.
आमच्या गोड पूजा ताईच्या लग्नाला जरूर येऊ.
हां.
गणपती मंदिर जवळ महिला.
हां.
आवरलंय आता आमचं, निघतोय आम्ही, मार्केटमध्ये जायचंय. चला अर्चना. अगं त्या ताई आल्या मग थांबलो आम्ही, आता निघू. चला आता.
सिन्नरमध्ये शिवाजी चौकामध्येच हे शॉप आहे, ज्या ठिकाणी हळदी कुंकवाचा बाजार केला जातो. अरुणाक्का, अर्चना आम्ही तिघी पण पायी पायी आलो आहे. सविता, मनीषा आणि माझी लहानी जाऊबाई मेघा त्या पण आलेल्या होत्या रस्त्यामध्ये. इथे मी ना मोठी मातीची चूल बघितली, कारण मला ती पण घ्यायची आहे. लग्नामध्ये चूल पण घेतात आमच्याकडे, पण ती गाडीवरच न्यावी लागेल, हातात काही नेता येणार नाही जड असल्यामुळे.
हे शॉप आहे ना खूप म्हणजे खूप जुनं आहे. प्रत्येक वेळेस आम्ही लग्नाचा हळदी कुंकवाचा बाजार करण्यासाठी इथेच येत असतो. आमच्या येण्याच्या आधी काही बायकांनी इथे बाजार घेतला होता हळदी कुंकवाचा, ते गेल्या आणि त्यानंतर आम्ही आता आतमध्ये येऊन बसलोय. मेघा, मनीषा, सविता त्या पण आलेल्या होत्या. आता सुरुवातीला हळदी कुंकवाचा बाजार घेत असताना त्यामध्ये ना पहिले गणपती बाप्पा टाकतात, म्हणजे गणपती बाप्पांचा छोटासा कागदी फोटो असतो तो देतात. आता ह्या शॉपमध्ये काय काय वस्तू आहे सर्व तुम्हाला दाखवते. तोरण, झुंबर वगैरे ज्या रुखवतच्या वस्तू असतात ना त्या पण इथे सर्व काही मिळतात. आता आल्यानंतर आम्ही सर्वांनी आधी सुरुवातीला एकमेकींना हळदी कुंकू लावून घेतलं. बरेच जण गुलाल वगैरे डोक्यामध्ये टाकतात, केसांमध्ये, पण आम्ही तसं काही केलं नाही, फक्त हळदी कुंकू कपाळी लावलं. त्यानंतर मग ज्या पण वस्तू त्या भाऊंनी आम्हाला दिल्या ना त्या मी तुम्हाला दाखवतेच काय काय वस्तू दिल्या. लग्नाच्या 8 दिवस आधी हळदी कुंकवाचा बाजार करतात. 5, 7, 11 अशा प्रकारे सुवासिनी येतात. मग हळदी कुंकू लावून एकमेकींना तो बाजार भरला जातो. आपल्याकडे पूर्वीपासून चालत आलेल्या ह्या सर्व काही पारंपरिक पद्धती रीतिरिवाजानुसार आपण लग्नामध्ये काही करत असतो. तर तुम्हाला सर्व काही व्हिडिओमधून मी दाखवत असते. आता इथे सुरुवातीला त्यांनी गणपती बाप्पांचा फोटो ओटी भरण टाकलं होतं. त्यानंतर हळदी कुंकू गुलाल हे सर्व काही घ्यावं लागतं. तर हा बाप्पांचा फोटो आपल्या घराच्या मुख्य दरवाजाच्या वरती तो चिटकवून द्यायचा असतो. त्यानंतर लाटणं पण लागतं, व्हॅनबाईसाठी घ्यावं लागतं आणि मंडावाळ्या. तर सरस्वती आणि गणपतीचं चित्र असलेल्या 2 मंडावाळ्या घेतात. सरस्वतीचं चित्र असलेली मंडावळी मुलीच्या डोक्याला बांधतात आणि गणपती बाप्पांचं चित्र असलेली मंडावळी मुलाच्या डोक्याला बांधतात. तर त्या दोन्ही पण आम्ही घेतल्या. त्यानंतर इथे मला ड्रायफ्रूट ठेवण्याची जी प्लेट असते ना ती दिसली, तर मग मी ती पण घेतली रुखवतमध्ये ठेवण्यासाठी. आणि साखरेची भांडी पण इथे होती. तर जेवणाचं ताट बनवलेलं होतं, तांब्या, वाटी असं सर्व काही सेट होता. 400 रुपयाला सांगितलं त्यांनी, पण मी घेतला नाही, घेईल नंतर.
बारीक बिरीक तुकडा येते का ढोळून न्यायची आहे का?
अहो जाडजूड दाखवा चांगलं घरगुती. सूप घेतोय, सूप, पाटी, टोपलं, शिराई. चांगलं जाडजूड सूप बघते घरी वापरायला, दळण करायला छान आहे ना.
हे छान आहे. केवढा दिलं?
चांगलं दुसरं काही घ्यायचं नाही.
त्या होल पाय किती कोपऱ्यात सविता,
घ्यायचंय ना अजून.
काढा ना मग तुम्ही
हे पाय त्यातून सारे पाहू, पण लय मोठं आहे
अहो होल सगळ्याला राहत, याला कलर द्यावा लागतो का वारू नका.
काय
त्या म्हणते होल आहे, होल सगळ्या याला राहत.
ते होल कोपऱ्यात.
घ्यायचं का मग याच्यातलं?
मग लागेल ना आपल्याला छोटं टोपलं.
खाली काढा द्या दे हे पण.
हे तेच आहे का 800?
हा ते 8 किलो त्याची
हे थोडं वेगळं वाटतं का मावशी?
नाही, ते काढून देऊ का?
दाखव बरं.
जरा
शिराई घेते.
त्यात कुठं आधी कोंबू दिसू राहिलं, ते पवाराचं दिसू राहिलं.
<laughs> चला मस्त सूप, पाटी, टोपलं सर्व काही घेतलंय आम्ही. हळदी कुंकवाचा बाजार अजून घ्यायचा बाकी आहे. या सर्व काही वस्तू लागतात लग्नामध्ये. चला
इकडून दिसताय तुम्ही म्हणून ते.
या मावशीच्या शॉपमध्ये आलो.
ओ बाई काय करा, ओ काय करा, मला काय
मावशी काही पैसे कमी करीना.
मनीषा घे डोक्यावर. नको ग, डोक्यावर घेऊन चालली का? खरंच डोक्यावर घेऊन राहिली. पिशवीमध्ये काय बसल ते टाक ना, टोपलं शिराई बसल ना, सूप सुपन टोप.
टोपले टाकन शिराई
सुपन टोपलं हातात घेऊ आपण.
नाही, सूप नाही बसणार, शिराई टाकू.
नारळ बिरळ काही नाही घ्यायचं ना आपल्याला. हे द्या हो, साखरेच्या वस्तू काढून.
का काय हे लागल?
कोंबडा ते काय ग?
गणपती घ्या.
गणपती गणपती.
विनीला काय काय दाखवायचं काय माहिती.
तुला माहिती आहे ना, ए ते सिंह का काहीतरी आहे.
हे नाव नाही लागणार ना. हे काय गाय आहे, गाय.
गाय गाय.
गाय गाय.
गणपती कोणतं काय हा कोंबडा वाटा ना.
कोंबडा बघा आहे का? कोंबडा दिला का नाही पग?
कोंबडा कोणता आहे? कोणता?
कोंबडा दिला.
हा.
कोणता आहे कोंबडा?
नाही ना, चांगला पाहू ना.
मला तर घोडा वाटाना आणि कोंबडा वाटाना काय
<laughs>
कोंबडा पाहू बरं चांगला कोणता आहे.
या सर्व साखरेच्या वस्तू ना लग्नामध्ये विहीनबाईंना दाखवतात, त्या घेतल्या आम्ही. आणि तिथेच समोर कोकणे बंधूमध्ये आलो आहे, ज्या ठिकाणी मी सर्व प्रकारचे मसाले, ड्रायफ्रूटचं साहित्य घेत असते. तिथूनच मग हळकुंड घेतले, कारण 1.25 किलो हळद लागते जी हळदीच्या दिवशी आपल्याला जात्यावर दळून घ्यायची आहे. पूजेमध्ये सुपारी, बदाम, खारीक लागतं तर तेही घेतलं. त्यानंतर मग लस्सी पिण्यासाठी आम्ही एका शॉपमध्ये आलो, तर इथे ना मी कायमच येत असते. जिरा मसाला सोडा किंवा मग ऑरेंज सोडा, लस्सी खूप छान मिळते इथे. तर आल्यानंतर मग सर्वांनी आम्ही ना लस्सी पिली. समोरच आहे ना सिद्धिविनायक गणपती बाप्पांचं मंदिर पण आहे.
छोटा कप, छोटे वशी छान छान आहे रुखत मध्ये ठेवायला.
हे बघ अर्चना कशा आहे.
चार कप, चार बश्या, शुगर पॉट, टी पॉट.
अशा खोलून नाही दाखवणार का?
हे पॅकच राहील ना असं राहील.
पाय अर्चना, शोला छान आहे ना. या पण आपण या पण एका प्लाउडला चिटकवून ठेवू, नाही तर अशा ठेवू मोकळ्या.
प्लाउड आहे का आपल्याकडं?
मस्त आहे ग छोट्या छोट्या बशा, कप. हा कलर भारी आहे, पिस्ता ना पिवळा.
आहे आबा, हा किती वाला आहे पाव?
तो बघा हो, तो दाखव ना तो त्यांच्या हातातला पण कलर छान आहे तो. हा व्हाईट नको, हा लय डल वाटतो.
मस्त आम्ही छोटे छोटे कप बशी घ्यायला आलोय. छान आहे, 50 रुपयालाच आहे.
छान आहे.
हो, खोलून नाही बघितलं बरं का, फुटेल तुटेल नाही ना, चेक करून घे. हा दे एक एक काढून त्या पिशवीत. कसं आहे चेक केलेलं बरं, इथंच घरी टिचेल टाचेल निघालं मग. घे, किटली भारी पाय, याचं झाकण लाव ना. हा एका कपाला दांड्या नाही रे,
नाही, शोपीस.
शोपीस आहे फक्त.
ते असेच पाहिजे का?
हा.
आहे का ट्रे तुमच्याकडे छोटा? घरी आहे का तुमच्याकडं?
चहाचा ट्रे आहे
एवढा एवढा ट्रे छोटा आहे का ट्रे तुमच्याकडं? बघू बरं.
छोटा ट्रे घे.
त्याला डायरेक्ट चिटकून देऊ.
ट्रेला लाईट.
नाही रुखवतात वस्तू
हा ट्रे.
हम्म.
हळदी कुंकवाचा बाजार झाला. मनीषा सविता पण घरी आल्या होत्या, जरा वेळ बसल्या आणि त्यानंतर मग निघून गेल्या. आता मी जी मिरची वापरली ना मसाल्यासाठी ती तुम्हाला दाखवते. तर ही मिरची सुपर तेज, बऱ्याच ताई विचारतील म्हणून दाखवते आणि सांगते. ही मिरची चवीला आणि रंगाला खूप मस्त असते, एकदम लालचटक. आणि हा काळा मसाला आपला, यामध्ये कांदा घातलेला आहे, खोबरं, धनं सर्व काही असतं, खडे मसाले. हा सर्व काही काळा मसाला कांडप मशीनमधून कुटून आलेला आहे. आता बऱ्याच चक्की आणि कांडप मशीन बंद झालेलं आहे, कारण उन्हाळ्यामध्ये सीझनमध्येच ते चालू असतं. पण आम्ही ज्या ठिकाणून कांडप मशीनमधून मसाला कुठून आणतो ना, ते आमचे रिलेटिव्ह आहे, तर त्यांची चक्की 12ही महिने आमच्यासाठी चालू आहे, म्हणून आम्ही तिथून मग कांडप मशीनमधून मसाला सर्व काही कुठून आणत असतो. लाल मिरची पावडरसुद्धा आपल्याकडे कुटलेलीच मिळते, सर्व मसाले कुटलेलेच असतात, चक्कीमधून दळत नाही आम्ही. हळदसुद्धा आपल्याकडे सेलमची मिळते, हळद पावडर सर्व काही तुम्हाला याआधी दाखवलेलं आहे, नवीन ताईंसाठी सांगते, जुन्या ताईंना तर माहितीच आहे. आता हा मसाला सर्व थंड झाल्यानंतर पॅकिंग होईल आणि तुम्हाला जो हळदी कुंकवाचा बाजार आणलेला आहे ना तो दाखवते. आता सुरुवातीला शिरई, शिरई म्हणजे आपली घरातली लक्ष्मी असते. त्यानंतर पाटी, मोठी पाटी घेतलेली जी पुऱ्यांच्या दिवशी लागते, पुऱ्या म्हणजे सांजोऱ्या, तर त्याच्यासाठी ना सूप, पाटी, हे छोटंसं टोपलंही लागतं मूळ पाटीला, ते सर्व काही घेतलं. आणि या कागदामध्ये सर्व साखरेच्या वस्तू आहेत त्या मी तुम्हाला आधी दाखवल्या. त्यानंतर पूजेमध्ये लागणाऱ्या सुपाऱ्या, बदाम, खारीक ते पण घेतलं, हळद, कुंकू, गुलाल तेही लागतं लग्नामध्ये, ते सर्व काही घेतलं. आणि 1.25 किलो हळकुंड घेतलेली आहे, तर हळकुंड जात्यावरती फोडून दळावी लागते मुलीला हळद लावण्यासाठी. हा सर्व काही बाजार घेतला. आणि त्यानंतर तुम्हाला मी विहीणबाईसाठी काय काय घेतले ना ते सर्व काही वस्तू दाखवते, आमच्याकडे काय काय घ्यावं लागतं. बऱ्याच ठिकाणी ना लग्नामध्ये पद्धती वेगवेगळ्या असू शकतात. तर हे लाटणं 50 रुपयालाच मिळालं, भांड्यांच्या शॉपमधून घेतलं आम्ही, तर छान आहे मस्त असं प्लेन. आणि त्यानंतर हा आरसा विहीणबाईंना तो दाखवावा लागतो, त्यांचा मेकअप करावा लागतो लग्नाच्या दिवशी, ते सर्व काही व्हिडिओ तुम्हाला मी नंतर दाखवेलच. रिबीन घेतलेली आहे. आणि हे दोरे ज्यावेळेस आपण तांबे वगैरे ठेवतो त्याच्या बाजूने सुतवावे लागतात ना, म्हणून ते दोरा घेतला. आणि गणपती बाप्पांचा हा छोटासा फोटो जो दरवाजावरती लावायचा असतो तोही घ्यावा लागतो. नंतर ओटी भरण, आपल्या देवघरातल्या देवीसाठी कुलदेवीला ओटी भरण घेतात. त्यानंतर देवाचं बाशिंग, पहिले मुलीला आणि मुलाला बाशिंग बांधण्याआधी ना घरातल्या देवाचं बाशिंग घ्यावं लागतं, ते त्यांना द्यावं लागतं, त्यानंतरच आपण आपल्या मुलीच्या डोक्याला बाशिंग बांधायचं असतं.
तेव्हा लग्न व्यवस्थित पार पडतं असं म्हणतात. म्हणून हे बाशिंग पण हळदी कुंकवाच्या बाजारामध्ये पहिले देतात, तर ते घेतलं. त्यानंतर आता ह्या मंडावाळ्या तर ह्या हळदीच्या दिवशी लागतात म्हणून ह्या घेतल्या मी. लग्नाच्या दिवशी लागतील ना त्या पूजा स्वतः आणणार आहे, कारण मुलींच्या चॉईसनुसार आता नवीन नवीन चांगल्या मस्त मोत्यांच्या मंडावळ्या आलेल्या आहे मार्केटमध्ये. तर पूजा बोलली की मी आणेल त्या, म्हणून मग मी त्या काही घेतल्या नाही. या साध्यामधल्याच दिसताय ना, तर ह्या घ्याव्याच लागतात, त्या घेतल्या. आणि हा काचेचा दिवा तोही विणबाईसाठी लागतो. कंगवा, छोटासा पॉन्ड्सचा पावडरचा डब्बाही घेतलेला आहे. त्यानंतर कुंकू ठेवण्यासाठी ही छोटीशी डब्बी, तर ती तुम्हाला खोलून दाखवते, अशा प्रकारे असते, ती पण देतात. त्यानंतर काकण घेतलेलं आहे, मुलीच्या आणि मुलाच्या हातामध्ये काकण बांधावं लागतं ना, तर ते पण घेतलं. तर अशा प्रकारे असतं. यामध्ये ना एक हळकुंड आणि एक सुपारी असं काहीतरी बांधलेलं आहे. तर अशा प्रकारे ते काकण मुलाच्या आणि मुलीच्या हातामध्ये बांधावं लागतं. तर ह्या सर्व काही वस्तू तुम्हाला दाखवल्या आज मी. आजचा व्हिडिओ आवडला तर लाईक करा, शेअर करा. उद्याच्या नवीन व्हिडिओसह लवकर भेटू, तोपर्यंत सर्वांना बाय बाय.